ठेविले अनंते हो तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे.
हो हो ठेविले आनंद तैसेची अरावे, चित्ती असू द्यावे समाधान. माझे तुकोबाराय म्हणतात परमेश्वरानं ठेवलंय तसंच राहावं आणि चित्त काय राहावं, समाधान राहावं. कारण दुसऱ्यानं पाच पाच मजली बांधलं म्हणून आपण पाच मजली बांधू नका, लक्षात ठेवा. हो, कारण चित्ती असू द्यावे समाधान. नरसिंह मेहता होऊन गेले, त्यांच्या घरापाशी चित्त सांगतो बा समाधान कसं राहावं सांगतो. त्यांच्या घरासाठी घरापाशी श्रीनाथ म्हसोबाचं मंदिर होतं, लक्षात ठेवा. परंतु मंदिर असताना आणि महाराज साधनेला बसले, पूजा करत होते महाराज. कोण? नरसिंह मेहता, लक्षात ठेवा. आणि त्यांचा नरसिंह मेहताचा भाऊ आला, श्रीनाथ म्हसोबाचा उत्सव आहे म्हणले, आयुष्यात तू काय दिलं नाही, नुसतं टाळ कुठून मेला म्हणले तू, फक्त एक काम कर, स्वयंपाक करण्यासाठी चूल फक्त खांदून जा. आणि नरसिंह मेहताची पत्नी मानुबाई, लक्षात तिचं नाव मानुबाई आहे, आणि तिला सांगितले, हे बघा म्हणजे दिराला म्हणले तुम्ही तुमच्या पत्नीने करा म्हणजे म्हसोबाचा उत्सव आमच्या पत्नीने आम्ही करू. ही ऐकलं कोणी? नरसिंह मेहताने ऐकलं.
आणि पत्नीला सांगितलं, अगं ते मोठे माणसं असतात, नको असं बोलत जाऊ, संताचा अंतकरण पहा. जैसा कापसाचा गोळा हाणूने अनेकाच्या कपाळा, किंवा तुकोबाराय म्हणतात मेना उनी आम्ही मऊ. लक्षात ठेव, संत कसे असतात, मेनापेक्षाही मऊ असतात. किंवा कापसाचा गोळा त्याला हा लागला तर अंगातून रक्त येत, लक्षात ठेव, असं शरीरात सांगतात. एवढे मऊ असतात, एवढे मऊ असतात. आणि त्यावेळेस मला सांगितलं, अगं ती मोठे माणसं आहेत, तू नाही बोलले. बायको काय म्हणजे सांगू तुम्हाला मी, ही म्हणजे कानातला फुटका मणी घ्या. काय म्हणली? फुटका मणी घ्या आणि आपल्याला म्हसोबाचा उत्सव करायचा आहे, काय येईल तेवढं म्हणजे घेऊन या. नरसिंह मेहता ते घेऊन गेले महाराज. काय घेऊन गेले? फुटका मणी. फक्त चार माणसापुरतच स्वयंपाकात आलं आणि घेऊन आले महाराज. आणि घेऊन आल्यानंतर पत्नीला विचारलं, अग तूपच राहिलं यज्ञाला. काय सांगेल? गेले नरसिंह माता मेहता महाराज, काय घेतलं? बघून घेतलं. त्या काय बघून होते, घेतले गेले. दुकानदार म्हणला या या मी देतो. आणि दिलं महाराज. म्हणजे पैसे, म्हणजे पैसे नाही. घेतलं ना माघारी ओतून महाराज. आता तुम्ही सांगा, तुम्ही जर दुकानाला गेलं आणि दुकानदाराने तुम्हाला नाही दिलं, उद्या सकाळी दुकान ठेवणार? ठेवणार नाही. हो, नरसिंह मेहता होते महाराज. ठीक आहे म्हणजे घ्या. दुसऱ्या दुकानदार म्हणजे इकडे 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 मी देतो तुम्हाला. मला म्हणजे फुकटच नको. अहो महाराज तुम्ही कीर्तन करा, त्या मोबदल्यात तुम्हाला तूप देतो. का सांगितलं? त्या मोबदल्यात तूप दिलं, ते पातेलं फेकून. आणि महाराज उभारले कीर्तनाला. आणि उभारल्यानंतर पत्नीनं काय केलं, सकाळी गेला बाबा म्हणजे अजून कसा आला नाही. एकटी बोलते कुठवर, देवापाशी गेली. कुठं? जिथं नरसिंह मेहता देवाची पूजा करत होते तिथं गेली महाराज. ए म्हणले पाच वर्षापासून मग तुझ्या नावाचा बोंब मारतोय माझा नवरा, सकाळी म्हणजे तू आणला गेला, अजून पत्ता नाही त्याचा. द्याली ना शिव्या महाराज. कोण कोण शिव्या देत होती? कोणाची? नरसिंह मेहताची. लक्षात ठेवा, नरसिंह मेहताची पत्नी शिव्या द्याली महाराज. आणि तुम्ही शिव्या द्यावर देवाला. हा, सकाळी चमकले, संध्याकाळी चमकल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. हा, कोण शिव्या दिल्या? जनाबाईने शिव्या दिल्या. अरे विट्या विट्या,
अरे विठ्या विठ्या मुळ मायेच्या कारट्या तुझी झाली रांड रंडकी, आ तुझी झाली रांड रंडकी.
अरे विठ्ठल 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 तू मायेचा
तुझ्या तुझी झाली रांड रंडकी, आ तुझी झाली रांड रंडकी. आ उभ्या राहून अंगण शिव्या देई दासी जणी, तुझी झाली रांड रंडकी, आ तुझी झाली रांड रंडकी.
आ तुझा बसल रे मड काळ पाहून तुला रड, तुझी रांड रंडकी झाली, आ तुझी रांड रंडकी झाली. द्या बरं शिव्या तुम्ही अशा. हा चमकल्याशिवाय राहणार नाही. आणि शिव्या द्यावी महाराज. आणि शिव्या देत असताना तुका म्हणे कैसा खांब कडाडला,
तुका म्हणे कैसा खांब कडाडला,
तुका म्हणे कैसा खांब कडाडला,
तुका म्हणे कैसा खांब कडाडला.
ब्रह्म दत्तला सत्यलोका.
ब्रह्माची चालला तन लोका, ब्रह्माची चालला सत्यलोका.
ओ भगवंत झोपलेले होते. गरुड तिथं गेले, मला दोन दिवस सुट्टी पाहिजे. म्हणले का? कारण का म्हणले नरसिंह मेहता जिथं म्हणले आज परिस्थिती काय निर्माण झाली देवा, आणि तुम्ही निवांत झोपलात. म्हणले हो. म्हणजे सुट्टी घेऊन म्हणले लगेच भगवंतानी नरसिंह मेहता का फेटा बांधला महाराज, कारण पक्षी फुटल ना उद्याला, म्हणून फेटा बांधून टाकला लगेच. आले महाराज. कोण आले? कोण आलं? हा नवर देव. नीट लक्ष द्या, शब्द वापर. आता तुम्ही मला सांगा माता भगिनीनो, नवरा सकाळी गेलेला आहे आपला, आणि दरवाजा वाजवीनंतर तुम्ही दरवाजा कसा वाजवी उघडत? खरं बोला.
लेट आले
हा नवरा सकाळी गेलेला दुकानाला, दरवाजा वाजविला, दरवाजा कसा उघडला असेल? खाड दिशी उघडला ना. पुढे कोण होत? पुढे कोण होत? अहो देव होते, देव. हा लक्ष, घोटाळा करू नका, घोटाळा करू नका आता. तो का म्हणले किती वेळ झाला? अगं म्हणलं जरा लेट झाला याला. आणि तिच्या हातात हात घातला महाराज. कुणाच्या? कोण घातला हात? देवाने हात घातला. आणि हात घातल्यानंतर बाहेर आणलं महाराज. पाच एकर मध्ये अख्खा मंडप बांधला. त्याला काय हो, कृतुम हा कृतुम अन्यथा कृतुम शक्त्याचं काय सत्य सगळं बांधलं. आणि बायको म्हणले आखी आयुष्यामध्ये एका लुगड्यावर काढलंय, एवढे पैसे आणलेच कुणी?
कुठून आणले पैसे? आणि त्यावेळेस महाराज परंतु म्हणले श्रीनाथ म्हसोबाच्या पूजा करण्यासाठी ब्राह्मण पाहिजे ना, ब्राह्मण देवता म्हणजे ब्राह्मणच राहिला. स्वतः देव गेले आणण्यासाठी. दुसरे ब्राह्मण होते का? नरसिंह मेहता बघायचे, तिकडे तोंड करायचे का? ते देतच नव्हतं. वारकऱ्यापाशी नसतेच द्यायला, काय देते भगवंत गेले चौरस ते बसलो होतो. आता येडा कोण करतय? तोच करतो. शहाणा कोण करतोय? तोच करतोय. आणि हात ठेविला मस्तकी, प्रसाद देऊन केला मुक्ती. आणि हात ठेवल्या ठेवल्या महाराज म्हणजे चल मंत्र म्हणा निघालं ना येडं, निघालं येडं होतं ती. बायकोनं म्हणले कुणाच्या? नरसिंह मेहताच्या. ही कशाला येडं आणलं म्हणले? भगवंताने सांगितलं कुणाला येडं करायचं कुणाला शहाणं करायचं मला सगळं करते. हो, एखादा मोबाईल आहे, मोबाईल फॉर्मेट मारला काय राहणार? तसं आपला बी मोबाईल फॉर्मेट मारल्यावर काय राहणार? सगळं माझ्या पशीच आहे. आणि तवर ह्या नरसिंह मेहताच्या भावाने काय सांगितलं, तुला एवढा माज आलाय काय म्हणलं. त्याने अख्ख्या गावात आमंत्रण दिलं सुखसागरला, पण सुखसागरला नाही दिलं. हो, अख्ख्या पुण्याला आमंत्रण दिलं. जेवण माझ्याकडे नाही, श्रीनाथ म्हसोबाचं कुणाकडे आहे? आमच्या भावाकडे. पुण्यातलं नाहीच नाही, अख्ख्या जिल्ह्याला जिल्ह्याला अख्ख्या महाराष्ट्राला जेवण सांगून टाकलं. आणि महाराज चौरंग काय लक्षात ठेवा, पाट काय, ताट सोन्याचे, वाट्या सोन्याच्या, चमचे सोन्याचे. आणि महाराज बसले नाही जेवायला, म्हणजे बसा. आणि जेवायला पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. आपला थोडा वेळ आहे अजून, जेवायला नंतर. हा, आणि जेवायला बसल्यानंतर भगवंताने काय सांगितलं सांगू तुम्हाला? म्हणजे जेवल्यानंतर ताट वाटी ही तुम्हालाच घेऊन जाऊ. तर म्हणता ती म्हातारे जर उड्या माराले सोन्यामध्ये अडकलेले महाराज, चौरंग बी सोन्याचा होता. काय म्हणले दाखवतच नव्हतं म्हणले आतापर्यंत. काय म्हणजे हे संपत्तीच्या पैसे. आणि सगळे जेवले. लक्षात ठेवा, शास्त्र असं सांगतं आपलं कार्य झालं भगवान काय करतो? न सांगता तुम्हा कोळो येते अंतर,
न सांगता तुम्हा कळो
अंतर
आ
विश्व विश्वंभर परी आरती न लगे, विश्व विश्वंभर परी आरती न लगे, विश्व विश्वंभर परी
हो विश्व विश्व आरती न लगे. ताट बीट सगळं सगळं घेऊन गेले महाराज. सगळ्या गावात सुखसागर मध्ये बोबाटा झाला. श्रीनाथ म्हसोबाचा उत्सव होता. ताट बीट सगळं सोन्याचं आम्हाला मिळालं. आणि कार्य झाल्यानंतर निघून जातो, थांबत नाही, त्या देव असे म्हणतात. कुणी असो, भाऊ असेल, कार्य जर निघून गेला तो बी देवच आहे. आई असेल, मित्र असेल, कुणी असेल, आपलं कार्य संपलं निघून जाणं त्याला देव असे म्हणतात. आणि देव निघून गेले आणि खरे नरसिंह मेहता कीर्तन करून परत. आता मला सांगा, आता नरसिंह मेहताने दरवाजा दरवाजा वाजवला, पत्नीनं दार कसं उघडलं असं? खरं बोलावं लागतं. हा? हा? हळू प्रेमानं उघडलं. आणि पत्नीला सांगितलं, अगं म्हणले त्या वाण्याचे ते कीर्तन करायला वेळ लागला म्हणून म्हणलं तूप घेऊन आत्ता आला. हा? अहो म्हणले त्या पंक्ती त्या पंक्ती उठल्या आणि तुम्ही तूप आता घेऊन आलात. आणि बाहेर येऊन बघतो तर मला ती मांडवच नाही. भगवंताने पाहिलं, कोण नरसिंह मेहताने, अगं मी रात ना दिवस तुझी भक्ती करतोय, हीच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले आनंद तैसेची आहे, चित्त असू द्यावे समाधान. रात ना दिवस तू म्हणे भक्ती करतोय म्हणे दर्शन तुला देतो येऊन अगोदर देव. म्हणजे कुठे गेले? म्हणजे तिथं म्हणजे स्नानाला गेले. नरसिंह मेहताने भगवंताचा धावा केला महाराज. आणि धावा केल्यानंतर शंकर भगवान, विष्णू भगवान, ब्रह्मदेव, पार्वती, लक्ष्मी, सावित्री सगळे आले महाराज. परंतु येत असताना या लोकांना सगळ्या तुम्हा आम्हाला काय दिसायचे? फक्त नरसिंह मेहता दिसायचे, देव दिसत नव्हते महाराज. हो. आणि जे लोक नरसिंह मेहताला पाहून तोंड वाकडं करत होते ते खाली वाकडं म्हणजे अरे महाराज, जय हरी, जय हरी. गवळ मिळालं एवढं आता. जय आणि जेवायला बसले महाराज देव सगळे. पण नरसिंह मेहता काय म्हणले माहिती तुम्हाला? भगवान, माझ्या भावाला पण तुमच्या पंक्तीला जेवायला राहू. लक्षात ठेव, माझा भाऊ पंक्तीला राहू. अरे तुझ्या भावाने तुला शिव्या दिले, देवा शिव्या द्यायला कुणी लावला? कुणी लावलं? देवाने. आता बोलवायला कुणी लावला? हो. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझ्या,
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे,
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझ्या.
बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे.
एका केशव राजा सकळ तेथे,
एका केशवराजे सकळ, एका केशवराजे सकळ.
एका केशव. कारण का बुद्धी फिरवायची ताकद त्याच्या पशीच आहे. चांगली बुद्धी द्यायची ताकद त्याच्या पशी, बुद्धी वाईट करायची त्याच्या पशी सगळी ताकद आहे. लक्षात ठेवा, आपल्या पशी काय नाही. लक्षात वाहिला उद्रेक तुकोबाराय म्हणतात. म्हणून माझा अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात.
वाहिला उद्वेग.